श्री स्वामी समर्थ. जीवनात वादळे येतीलच, पण स्वामींच्या चरणांवर दृढ श्रद्धा असेल तर कोणतेही वादळ तुमचे नुकसान करू शकत नाही. आयुष्य म्हणजे समुद्र, कधी शांत, कधी वादळी. पण या समुद्रातही जर मन स्वामींच्या श्रद्धेच्या शिडीत बांधले असेल तर कोणतीही वादळे आपले नुकसान करू शकत नाहीत. संकटे ही परीक्षा असतात आणि स्वामी आपले मार्गदर्शक आणि शिक्षक आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ ठरलेली असते. तुम्ही आत्ताच यश मागत असाल, पण स्वामींना माहीत असते की तुम्हाला ते यश पुढे अधिक चांगल्या प्रकारे उपयोगी पडेल. म्हणूनच त्यांच्या वेळेवर विश्वास ठेवा. ती वेळ आली की सर्व मार्ग खुले होतात. श्री स्वामी समर्थ हे शब्द जरी आपण बोलत असलो तरी जेव्हा ते मनाच्या खोल खोल तलाशी पोहोचतात तेव्हाच त्याचा खरा चमत्कार दिसतो. केवळ मुखातून उच्चारून नाही, तर भावनेतून बोलावे लागते आणि तिथूनच जीवन बदलू लागते. एखाद्या क्षणी आपण एवढे एकटे होतो की शब्द बोलता येत नाहीत, फक्त डोळे भरून येतात. अशा क्षणी जेव्हा कोणीच आपल्याला समजून घेत नाही, तेव्हा आपल्या हृदयाचे अश्रू जाणणारा एकच आधार असतो, तो म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. स्वामींच्या चरणी मन टेकवण्याचे एक विलक्षण समाधान आहे. ते दुःखाला आशीर्वादात बदलतात आणि अश्रूंना शांततेच्या ओलाव्यात परिवर्तित करतात. दुःख टाळता येत नाही, पण त्याला कसे स्वीकारावे हे स्वामी शिकवतात. माणसे बदलतात, परिस्थिती बदलते, पण एक व्यक्तिमत्व कधीच सोडून जात नाही, ते म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. स्वामी न दिसता तुमचे रक्षण करत असतात. तुम्ही थकलात की ते पाठीशी हात ठेवतात. त्यांचा विसरही तुम्हाला येऊ देत नाही. कधी कधी मन इतके थकले असते की पुढे जाण्याची इच्छाच उरत नाही. अशा क्षणी एकच गोष्ट आपल्याला उभे करते, ती म्हणजे स्वामी समर्थांचे नाम. त्यात आशा आहे, ऊर्जा आहे आणि एक नवीन जिद्द आहे. कोणतेही संकट असो, जर आपल्याकडे स्वामींबद्दल श्रद्धा असेल आणि मनात शांती असेल तर सामर्थ्य आपसुकच येते. आणि हे तीनही गुण फक्त स्वामींच्या स्मरणातून मिळतात.
हे स्मरण म्हणजे आत्म्याला साक्षात्कार देणारा अनुभव आहे. कधी कधी आपण खूप विचार करतो, उत्तरे शोधतो, मन थकवतो, पण ते उत्तर आपल्याला शांततेत स्वामींच्या नामात मिळते. म्हणूनच विचार न करता स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, सारी उत्तरे हळूहळू तुमच्यासमोर येतील. अडथळे म्हणजे थांबण्याचे कारण नाही, ते म्हणजे स्वामींनी दिलेला एक झटका, जागा हो म्हणून. त्यामुळे प्रत्येक संकटात स्वामींचे नामस्मरण करा, त्यातूनच नवी दिशा, नवी ऊर्जा मिळते. संसार, काम, जबाबदाऱ्या यात रोज मन विस्कळीत होते, पण एकदा तरी शांतपणे डोळे मिटा आणि म्हणत जा, श्री स्वामी समर्थ. बघा, त्या गर्दीतही तुमच्या मनाला शांतता मिळेल आणि आयुष्याचा अर्थ उमटायला लागेल. श्री स्वामी समर्थ.